असा आहे की गोकर्ण फूल हे पांढरे आणि निळे घरात गोकर्ण लावल्याने नेमके कोणते चमत्कार घडतात, त्यांचा आध्यात्मिक फायदा काय, चला सविस्तर जाणून घेऊया. सर्वप्रथम गोकर्ण फुलाबद्दल थोडक्यात समजून घेऊया, ज्याला संस्कृतमध्ये आपण अपराजित किंवा विष्णुकांता असं म्हणतात. एक सुंदर बेल आहे, ज्या वनस्पतीला इंग्लिशमध्ये बटरफ्लाय पी किंवा ब्ल्यू पी असेही म्हणतात. गोकर्णाची फूल गाईच्या कानासारखी दिसतात. ही फूल काही ठिकाणी निळी तर काही ठिकाणी पांढरी किंवा गुलाबी रंगातही आढळतात. वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून निळ्या आणि पांढऱ्या फुलांचं विशेष महत्त्व आहे. विशेषतः पावसाळ्यात तिला फुलांचा बहर येतो. असेही वेल तुमच्या घराच्या बाल्कनीत किंवा बागेत लावता येऊ शकते, पण तिचा धार्मिक आणि आध्यात्मिक शिवाय औषधातही महत्त्व आहे. गोकर्णाचा वेल आपल्या घरात असेल तर कोणत्या आध्यात्मिक चमत्कार करता येतात किंवा घडतात? गोकर्णाची वेल आपल्या घरात असेल तर कोणत्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात? चला बघूया. गोकर्ण फुलाची झाड घरात लावण्याची अनेक आध्यात्मिक आणि वास्तुशास्त्रीय फायदे आहे. हिंदू धर्म आणि वास्तुशास्त्रात या वनस्पतीला विशेष स्थान आहे. त्यापैकी पहिला महत्त्वाचा कारण म्हणजे यामुळे सकारात्मक दृष्टींचा संचार होतो. वास्तुशास्त्रानुसार गोकर्ण वेल घरात लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार घरात होतो. घरात लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात नेहमी चांगला सकारात्मक परिणाम बघायला मिळतो. तुळशीचा संचार घरात होतो. विशेषतः निळ्या रंगाची गोकर्ण फूल घरात वातावरण शुद्ध करतात आणि शांतता निर्माण करतात. यामुळे घरात राहणाऱ्या व्यक्तीच्या मनाला शांती मिळते आणि ताणतणाव कमी होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची कृपा राहते, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. लक्षात घ्या, भगवान श्रीहरी विष्णू अतिशय प्रिय आहेत. त्यांना हे फूल खूप आवडतं असं मान्यता आहे. धार्मिक श्रद्धेनुसार निळ्या गोकर्णाचे फूल भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करून जर ते वाहिले तर घरात धनवैभव आणि समृद्धी येते असं म्हणतात. विशेषतः आपल्याला हे जेव्हा अग्निश म्हणजे श्रावण महिन्यात शुक्रवारी लक्ष्मीपूजन किंवा फुलांचा उपयोग केला जातो. याशिवाय जेव्हा आपण देवाची भक्ती करतो, श्रद्धेने देवाची पूजा करतो, तेव्हा सुद्धा हे फूल वाहिले तर चांगला परिणाम मिळतो. गोकर्ण या फुलांचा उपयोग तर्पणासाठी सुद्धा केला जातो, ज्यामुळे पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामुळे आपल्या कुटुंबातील शनिदेवाची क्षमता किंवा साडेसाती हे गोकर्णीचे फूल नेहमी दूर करते. हे फूल तुमच्यासाठी वरदान ठरू शकतात. शनिदेवाला गोकर्ण फूल अर्पण केल्याने त्यांचा कोप शांत होत असतो असं सांगितलं जातं. घरातील शांतता आणि समृद्धी टिकून राहण्यासाठी याला विशेषतः घरामध्ये निळ्या फुलांचे पूजन केल्याने माता लक्ष्मीचा आणि विष्णूचा आपल्यावर कृपा आशीर्वाद मिळतो. आपल्याला तुम्ही जे विचार करत असाल ते सर्व आता ठीक आहे, पण गोकर्ण फूल निळे असावे की पांढरे याचे उत्तर देण्यासाठी आपण दोन्ही प्रकारच्या फुलांचे महत्त्व जाणून घेऊया.
गोकर्ण फूल हे प्रामुख्याने निळ्या आणि पांढऱ्या रंगामध्ये आढळतात. दोन्ही रंगाचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे, कारण निळ्या गोकर्णाच्या फुलाला विष्णू हे प्रिय म्हणतात, कारण ही फूल भगवान श्री विष्णू अत्यंत प्रिय आहेत असं म्हणतात. हिंदू धर्मातील फुलांचा उपयोग सुद्धा विष्णू पूजा करण्यासाठी घेतला जातो आणि शनिदेवाच्या पूजेत सुद्धा केला जातो. निळ्या रंगाचे फूल हे सकारात्मक आणि शांतीचे प्रतीक मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार निळ्या गोकर्णाचा बेल घराच्या उत्तर दिशेला लावली तर यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. निळ्या रंगाचं फूल धनलक्ष्मी आकर्षित करते आणि आर्थिक परिस्थिती सुधारते. शिवाय निळ्या रंगाचं गोकर्णाच्या फुलांची पूजा केल्याने घरातील सकारात्मकता वातावरण निर्माण होते, ज्यामुळे घरात शांती आणि स्थिरता येते. विशेषतः जर तुम्ही तणावग्रस्त असाल किंवा घरात कलह असेल तर निळ्या गोकर्णाच्या फुलांचा उपयोग करणे फायदेशीर ठरू शकते. पांढरी गोकर्ण फुलांचा उपयोग हा सौंदर्य आणि औषधी काड्यांसाठी केला जातो. ही फूल शांतता आणि पवित्रतेचे प्रतीक मानलं जाते. काही ठिकाणी पांढऱ्या फुलांचा उपयोग दुर्गादेवीच्या पूजेत केला जातो, तर पांढरे गोकर्ण फुलांचा उपयोग घरातील शांतता, सौंदर्य आणि सीमता निर्माण करण्यासाठीही होत असतो. या फुलांनी देवाची पूजा केल्याने शुभ मानले जाते. पांढऱ्या फुलांचा रंग मनाला शांती देतो आणि आध्यात्मिक जागरूकता वाढवतो असे सांगितले जाते. हे झाड वास्तुशास्त्रीय फायदे पांढऱ्या फुलांचा उपयोग केल्याने मिळू शकतात. लक्षात ठेवा, योग साधनेसाठी केला जातो पांढऱ्या फुलांचा वापर आणि मग शांत होतं मन, आध्यात्मिक प्रगती होते. याशिवाय पांढऱ्या फुलांचा उपयोग त्वचेच्या सौंदर्यासाठी होतो. आता तुम्ही विचार करत असाल, निळी की पांढरी फूल? जर तुम्ही आर्थिक समृद्धी, देवी लक्ष्मीची कृपा आणि सकारात्मकता ऊर्जा हवी असेल तर निळी गोकर्ण फूल निवडावी की पांढरी निवडावी? वास्तू आणि धार्मिक दृष्टिकोनातून अधिक प्रभावी मानली जातात. जर तुम्ही आध्यात्मिक आणि शांती मनासाठी स्थिर ठेवाल तर यावर लक्ष केंद्रित करणार असाल तर पांढरे गोकर्ण निवडा, जे तुमच्यासाठी योग्य ठरेल. म्हणजे दोन्ही फुलांना आपापलं महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार गोकर्ण फुलाचे आध्यात्मिक फायदे बरोबर अनेक औषधी फायदेही आहेत, जे आपल्याला आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतात. गोकर्ण फूल, पान, शेंगा आणि मुलांचा आयुर्वेदात उपयोग केला जातो. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते असे म्हणतात. त्यासाठी गोकर्ण फुलांचा चहा किंवा काढा प्यावा असं सांगितलं जातं. यामुळे सर्दी, खोकला आणि ताप यासारख्या समस्येवर मात करता येते. याशिवाय गोकर्ण फुलांचा उपयोग त्वचा रोगासाठी, कुष्ठरोगासाठी हे बरे करण्यासाठी अनेकदा केला जातो. याशिवाय ही फूल ब्युटी प्रोडक्ट, साहित्य, रंगासाठीही वापरली जातात.
सोबत यासही व्यतिरिक्त सकाळी उठल्यानंतर गोकर्ण फुलांचा चहा पिल्याने वजनही कमी होण्यास मदत होते. यामुळे पचनशक्ती सुधारते, शरीरातील विषारी द्रव बाहेर जातात. शिवाय गोकर्णाची फुलांचा पावडर तुपात मिसळून खाल्ल्याने डोक्याची कार्यक्षमता वाढते आणि मानसिक तणाव अपनेआप कमी व्हायला लागतो असं मानलं जातं. या औषधी गुणामुळे गोकर्णीचं फूल एवढं आध्यात्मिक आहे, तर औषधीच्या दृष्टिकोनातून सुद्धा हे एक वरदान ठरतं. वैज्ञानिकदृष्ट्या कोणत्याही प्रकारचा उपयोग करण्याआधी आपण तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. आता तुम्ही विचार करत असाल की गोकर्ण फुलांचे इतके फायदे आहे, त्या झाडाचे आपण घरात लावायचे की नाही? वास्तुशास्त्रानुसार निळ्या रंगाचे गोकर्ण फुलांचा वेल उत्तर दिशेला लावावा. पांढऱ्या गोकर्ण फुलांचा वेल पूर्व किंवा ईशान्य दिशेला लावावा. या दिशेला लावणं शुभ मानलं जातं. याशिवाय गुरुवार किंवा शुक्रवार या दिवशी मुहूर्तावर गोकर्ण फुलांची लागवड करणे शुभ मानलं जातं. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर हे देवता प्रसन्न होतात. गोकर्ण फुलांचे झाड घरामध्ये लावणं हा एक सोपा आणि प्रभावी मार्ग आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडायला सुरुवात होईल. धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय दृष्ट्या अधिक प्रभावी असेल. पांढरी फुले ही शांती आणि सौंदर्यासाठी उत्तम आहे. त्याशिवाय तुमच्या गरजेनुसार तुम्ही यापैकी कोणतेही वेल नक्की निवडू शकता. तुम्हाला गोकर्ण फुलाचे हे फायदे कसे वाटले? तुमच्या घरात गोकर्णाचा वेल आहे का? असेल तर तो कोणत्या रंगाचा आहे? किंवा याआधी हे फायदे तुम्हाला माहिती होते का? आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? या गोष्टी तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबत हा व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा तुमच्या नातेवाईकांना किंवा कुटुंबातील एखाद्या जणांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सोबत या व्हिडिओला लाईक केल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, कारण आपल्या या